करंजेपेठ येथील शिक्षक प्रसारक संस्थेमार्फत बसप्पा पेठ येथे घडलेल्या घटनेतील अल्पवयीन विद्यार्थिनीला वाचवणाऱ्या शूरवीरांचा सत्कार या कार्यक्रमाचे नियोजन शिक्षक प्रसारक संस्थेचे सचिव तुषार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी माननीय सचिन मेत्रे साहेब, पोलीस निरीक्षक Shahupuri police station, constable Sagar Nikam व धीरज मोरे, सातारा शहर पोलीस स्टेशन. या घटनेतील विद्यार्थिनीला वाचवण्यासाठी धाडसाने पुढे आलेले अमोल इंगोले, माजी विद्यार्थी श्रीपतराव पाटील हायस्कूल करंजेपेठ सातारा, उमेश आडागळे, माऊली ब्लड बँक या सर्व मान्यवरांचे कौतुक आणि सत्कार शिक्षक प्रसारक संस्थेमार्फत करण्यात आला. संबंधित मुलीला वाचवण्यासाठी उमेश आडागळे मोठ्या धाडसाने पुढे आले व अमोल इंगोले यांनी हल्लेखोर मुलाला प्रतिकार करत मुलीचा जीव वाचवताना त्याचा वार स्वतःच्या हातावर झेलला, त्यात त्यांना दुखापत सुद्धा झाली. पोलीस कॉन्स्टेबल धीरज मोरे व सागर निकम यांनी वेळेवर घटनास्थळी धाव घेऊन शिताफीने हल्लेखोरांना पकडले व मुलीचा जीव वाचवला. याबाबत शिक्षक प्रसारक संस्थेच्या अध्यक्षा वात्सल्याताई डुबल, सचिव तुषार पाटील यांच्या हस्ते या धाडसी युवकांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना म्हेत्रे साहेबांनी विद्यार्थ्यांना शालेय वयात चांगला अभ्यास करून करिअर घडवा, समाज विघातक अशा कोणत्याही गोष्टीला बळी पडू नका असा मोलाचा संदेश दिला. तसेच अमोल इंगोले यांनीही विद्यार्थ्यांना सोशल मीडियापासून दूर राहा व धाडसाने कोणत्याही संकटांना सामोरे जाण्याचा सल्ला दिला. संस्थेचे सचिव तुषार पाटील यांनी विद्यार्थ्यांना आई वडिलांची मान अभिमानाने उंचावेल असेच समाजविधायक कृत्य आयुष्यात करा असा सल्ला देऊन बसप्पा पेठेतील घटना दुर्दैवी असून अशा घटना होऊच नयेत म्हणून पालकांनी, शिक्षकांनी, शाळांनी व समाजातील जबाबदार घटकांनी सतर्क राहून विद्यार्थ्यांना सुसंस्कारित करण्यासाठी सर्वकष प्रयत्न केले पाहिजेत असा अनमोल संदेश दिला व आमच्या संस्थेमार्फत शाळेतील मुलींसाठी लाठीकाठी प्रशिक्षण सुरू करण्याचे सुतोवाचही त्याप्रसंगी केले. यावेळी शिक्षक प्रसारक संस्थेच्या अध्यक्षा वात्सल्याताई डुबल, उपाध्यक्ष जगन्नाथ किर्दत, नंदकिशोर जगताप, सचिव तुषार पाटील, न्यू इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका नीलम शिंदे, श्रीपतराव पाटील हायस्कूलचे मुख्याध्यापक अमरसिंह वसावे, पर्यवेक्षक यशवंत गायकवाड, सातारा न्यूजच्या पौर्णिमा शिंदे व सर्व शिक्षक वर्ग व विद्यार्थी उपस्थित होते.
अ, दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक घटना घडली होती, ज्यामध्ये एका अल्पवयीन मुलीला एका सज्ञान मुलानं एकतर्फी प्रेमातून तिला जबरदस्तीनं शाळेतून घरी आल्यानंतर अ, ब स्कूल बसमधून उतरल्यानंतर तिला पकडून मारहाण करून तिचं अपहरण करून शेजारच्या बिल्डिंगमध्ये घेऊन गेलेला होता. तिथं त्यांना चाकू लावून, तिच्या गळ्याला चाकू लावून अ, तिला जबरदस्तीनं स्वतःबरोबर पळवून नेण्या येण्यासाठी अ, भाग पाडण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र त्याचवेळी तिथं जाणणारे जे लोक होते त्यातील अ, त्यां- त्यांच्यापैकी इंगवले, अडागळे आणि तिथं हजर असलेले दोन सिव्हिल ड्रेसमधील सातारा शहरचे पोलीस अ, कर्मचारी यांनी अगदी प्रसंग अवधान दाखवून अ, त्या मुलाला आपल्या बोलण्यामध्ये गुंतून अ, मागून इंगवले जे आहेत त्यांनी मागून जाऊन अ, उडी मारून अ, त्याला पकडलं आणि त्यानंतर त्या मुलीची सुटका केलेली आहे. अशा आणि त्यानंतर त्या मुलाला जे आहे पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि सध्या तो एम सी आरमध्ये आहे. अ, अशा प्रसंगी मी सर्व सर्वांना एकच गोष्ट सांगेन, विशेषतः अ, लहान मुली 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 किंवा मुलं जे आहेत त्यांना आणि त्यांच्या पालकांना अशा काही घटना असतात ज्या घरी सांगणं, आपल्या पालकांना सांगणं आवश्यक असतं. लहान मुलींनी वगैरे असं कोणी त्यांचा पाठलाग वगैरे करत असेल, छेडछाड करत असेल तर त्याची माहिती त्यांनी आपल्या आईवडिलांना दिली पाहिजे, त्याचबरोबर शाळेतील शिक्षकांना दिली पाहिजे, जेणेकरून अशा अ, प्रत- प्रकरणांवर आ- आळा बसू शकेल. त्याचबरोबर पालकांची पण जबाबदारी आहे की ज्यावेळी आपली मुलं अशा काही घटना सांगतात त्याच्यावर दुर्लक्ष न करता तात्काळ त्याबद्दलची ज- जी माहिती आहे ती पोलिसांना दिली पाहिजे. अ, किंवा आपली बदनामी होईल, अ, आपल्या मुलीला त्रास होईल अशी भीती न बाळगता जर त्यांनी पोलिसांना माहिती दिली तर वेळीच पोलीस अशा गोष्टींना प्रतिबंध करतील आणि अशा प्रकारच्या घटना भविष्यात घडणार नाहीत. अ, त्याचबरोबर जे त्या मुलीला वाचवण्याचा प्रयत्न करणारे जे अ, व्यक्ती आहे त्या इंगवले, अडागळे वगैरे, त्यांनी ज्या प्रकारे अ, समय स- म्हणजे वेळेचं भान राखून जे सामाजिक भान दाखवलं, त्या सामाजिक भानाच्या आधारे त्या मुलीचा जीव वाचू शकला. अशाच प्रकारे समाजानं पण अशा काही घटना आपल्याजवळ घडतील, प्रत्यक्ष प्रत्येक घटनेच्या वेळी पोलीस समक्ष त्यावेळी हजर राहतील असं नाही आहे. त्यामुळं समाजाचं काम आहे, समाजाचं कर्तव्य आहे की सामाजिक भान, सामाजिक जाणीव म्हणून अशा गोष्टी घटनेच्या वेळी आपण स्व स्वतः वैयक्तिक पुढाकार घ्यावा आणि अशा प्र
नमस्कार, मी तुषार साहेबराव पाटील. आज आमच्या शिक्षण प्रसारक संस्थेच्या माध्यमातून श्रीपतराव पाटील हायस्कूल, आदर्श विद्यामंदिर, new English medium school, Manik Kasat बालक मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने परवा जी बसापापेठ म्हणजे आमच्या करंजी एरियामध्येच जी दुर्घटना घडली, एका शाळकरी मुलीवर तरुणानं चाकू दाखवून तिचा जीवाला धोका निर्माण होईल असं कृत्य केलं आणि हे कृत्य करत असताना आमच्याच शाळेचे माजी विद्यार्थी आणि सध्याचे पालक असणारे इंगवले सर, त्यांच्याच बरोबरचे सहकारी अडागळे आणि पोलीस दलातील दोन कर्मचारी सागर निकम आणि मोरे यांनी अत्यंत धाडसाने त्या मुलाला त्या मुलीपासून बाजूला केलं आणि त्या मुलीचा प्राण वाचवला. एका मुलीचा प्राण वाचवला तर वाचवलाच, पण संतप्त जमावाने त्या मुलाला मारहाण करायला सुरुवात केल्यानंतर इंगवले आणि बाकीच्या तिथल्या नागरिकांनी त्या मुलाला वाचवलं. खरं म्हणायला गेलं तर या दुर्घटनेत दोन जीवांचा प्राण या लोकांनी वाचवला. त्यामुळं आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी आणि संबंधित लोकांचा सत्काराचं आज आयोजन केलं होतं. या सत्कारासाठी सातारा शाहूपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री मेत्रे साहेब उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन केलं, त्याचबरोबर इंगवले यांनीही मार्गदर्शन केलं, अडागळे यांनीही मार्गदर्शन केलं. खरं म्हणायला गेलं तर अशा दुर्घटना अनेकदा होत असतात. त्यामध्ये समाजातील व्यक्ती सैनिक बनून, पोलीस बनून त्या ठिकाणी व्यक्तींचा प्राण वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. बऱ्याचदा असं होतं की अशा दुर्घटना घडल्यानंतर आपण ह्या दुर्घटना घडल्यानंतर त्याच्यावर चर्चा करतो, पण समाजाने याचा गांभीर्याने विचार करून अशा दुर्घटना घडूच नये म्हणून आपल्याला काय उपाययोजना करता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. आम्ही आमच्या शाळेमधून हेच विद्यार्थ्यांना सुसंस्कार देत असतो की समाजामध्ये आपली वागणूक, आपली वर्तणूक इतरांना त्रासदायक होणार नाही याचं दक्षता कशी घेता येईल, त्यासाठी त्यांना शिस्त कशी लावता येईल, त्यासाठी त्यांना संस्कारमय शिक्षण कसं देता येईल, हे प्रत्येक समाजातील नागरिकाचं आज कर्तव्य बनलेलं आहे. अशा घटना वारंवार होण्यापेक्षा या घटनाच होऊ नयेत यासाठी आपल्याला अति मोबाईलचा वापर कमी करणं, त्याचबरोबर दक्षिणेकडचे जे पिक्चर असत आहेत त्यामध्ये जी हिंसा दाखवली जाते त्याचा बराच अंशी या मुलांच्यावर परिणाम होत असतो. आज आम्ही शाळा चालवताना आम्हाला वारंवार कोयते घेऊन फिरणारी मुलं, कोयत्यांची भाषा वापरणारी मुलं अनेकदा हे दिसून येतं. हे असे वारंवार होणारे प्रसंग होऊ नयेत यासाठी पालकांनी, शाळांनी, समाजाने आणि त्याचबरोबर कायद्याचा वापर करणारे पोलीस दलांनी सातत्यानं दाखवली पाहिजे. कायद्याचा धाक दाखवण्यापेक्षा मुलांच्यावर सुसंस्कार कसे करता येतील, त्यांना शिस्त कशी लावता येतील, हेच तुम्हा आम्हाला सर्व समाजाला आज बघावं लागणार आहे. आणि संस्कारक्षम पिढी कशी निर्माण करता येईल याकडे आपल्याला सर्वांनाच लक्ष द्यावं लागेल, तरच अशा दुर्घटना बंद होतील आणि खऱ्या अर्थाने समाज परिपक्व, सुसंस्कृत तयार होईल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव उमेश मानसे आडागळे, राहणार दिव्यनगरी, सातारा. दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी जो बसप्पा पेठेत प्रकार झाला त्या घटनेचा म्हणजे घटनेच्या इथे मी आणि आमचे सहकारी मित्र इंगवले सर किंवा ते दोन कॉन्स्टेबल सर हजर होते. तिथून जाताना मला असं वाटलं की मुलगी ओरडते, तिला वाचवायचं आहे, हाच एक हेतू होता फक्त. आम्ही प्रयत्न केले, त्या मुलीला व्यवस्थित सुखरूप तिच्या आईकडं सुपूर्द केलं आणि हेच सांगतोय की समाजामध्ये जर असं कुठं रस्त्यावर एखादं अडचण वगैरे असेल तर समाजानं खरं तिथं मध्यस्थी घेऊन तिथंच ते आरोपींना पोलिसांकडं हजर करावं असं समाजानं करावं. आणि ज्या म्हणजे पालकांनी पण आपल्या मुलांकडे लक्ष द्यावं की जेणेकरून त्यांना एक जे काय कुठला त्रास असेल किंवा काय असेल तो पण विचारून घ्यावा किंवा मुलांनी पण आई वडिलांना सांगावं, हीच विनंती.
नमस्कार. एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जो दुर्दैवी प्रकार घडला त्या प्रकारामध्ये मी अमोल इंगोले, माझ्यासोबत जे वाचवण्यात सहकारी होते आडागळे साहेब, त्यानंतर आपले सातारा गोपनीय विभागाचे दोन पोलीस कॉन्स्टेबल, या सर्वांनी त्या दिवशी त्या मुलीला वाचवण्यासाठी प्रयत्न केला. ते प्रयत्न करताना आम्ही एक माणुसकी जपली की आमची जशी मुलगी आहे तशी ती मुलगी, म्हणून तिला वाचवण्यासाठी आम्ही आमचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नात आम्ही यशस्वी ठरलो. आनंद या गोष्टीचा आहे की त्या मुलीला अंगाला कुठं टचही नाही होऊन दिला आणि त्या सुखरूप मुलगी त्याच्यातून सुटली. माझी मुलींना, पालकांना एवढंच सांगणं असेल की आपल्या मुलीकडे, आपल्या मुलाकडे आपलं वेळच्या वेळी लक्ष ठेवणं काम आहे. आपल्या मुलींना आपल्याला एखादा प्रकार सांगितला तर त्या तो प्रकार गांभीर्याने घेऊन वेळेत त्याच्यावर ॲक्शन घेणं हेही आपलं काम आहे. मुलांनी आणि मुलींनी आपल्यासोबत काही विचित्र घडत असेल तर वेळेत आपल्या शिक्षकांना, आपल्या पालकांना वेळेत त्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. जर तुम्ही गप्प राहिला तर कालचा जो प्रसंग झाला तसा प्रकार तुमच्याबरोबर घडू शकतो. त्यामुळं प्रसंगावधान दाखवून तुम्ही वेळेत गोष्टी सांगितल्या तर तुमचं आयुष्य सुखरूप जाऊ शकतं. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.